एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भाजपमध्ये पाटीलच ठरले वरचढ. सदाशिवभाऊ पाटील व वैभव पाटील निवडणुकीसाठी सज्ज. विटा नगरपालिका निवडणूक आता निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. अर्ज भरण्याची मुदत काल संपली. त्यापूर्वी बऱ्याच नाट्यमय घडामोडी विटा शहरात घडल्या. सदाशिवराव पाटील गटाने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी भाजप पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचे निश्चित केले. त्याचप्रमाणे विट्यातील भाजपचे सदाशिवभाऊ पाटील, अनिल अप्पा बाबर व गोपीचंद पडळकर यांनी एकसंघपणे भाजपच्या चिन्हावर निवडणुकीची तयारी केली. अनिल अप्पा बाबर यांनी 6 ते 7 नगरसेवक पदाच्या जागा व नगराध्यक्षपद आपल्यालाच मिळावे अशी मागणी केली. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत न सुटल्यामुळे आप्पा बाबर यांचा पत्ता कट झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे पाटील गटच भाजपमध्ये वरचढ ठरल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. सदाशिवभाऊ पाटील गटाने नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार रणनीती आखल्याचे त्यांच्या समर्थकातून बोलले जात आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी पाटील गटाकडून प्रतिभा अविनाश चोथे यांना मैदानात उतरवणार असल्याचे दिसत आहे. आज अर्ज छाननीचा शेवटचा दिवस असल्यामुळे नेमके किती जणांचे अर्ज वैध ठरणार व कोणाचा अर्ज बाद होणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर अनिल अप्पा बाबर हे नेमकी कोणती भूमिका घेणार व शिवसेना बाबर गट कोणती रणनीती आखणार हे आगामी काळात समजेल.